त्या आरोपीच्या कानामध्ये जन्मेजय भोसलेचा मुलगा काय बोलत होता? माफ करा, मी महाराज मानणार नाही. बसवला आणि मी भिडेचा कार्यकर्ता आहे का मला विचारलं गेलं.
अक्कलकोटमध्ये संभाजी ब्रिगेडचे praveen gaikwad यांच्यावर शाईफेक करण्यात आली होती. या घटनेचा निषेध करण्यासाठी सोलापूरच्या शासकीय विश्रामगृहात मराठा समाज व शाहू फुले आंबेडकर विचारधारेच्या लोकांची बैठक झाली. बैठकीत पंढरपूरच्या एका वकिलानं अक्कलकोटचे जन्मेजय राजे भोसले यांचा एकेरी उल्लेख करत अमोल राजे भोसले यांच्यावर आरोप केले. यानंतर अमोल राजे भोसले समर्थक आणि संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार वाद झाला. बघा त्या वकिलानं नेमकं काय म्हटलं होतं ज्यावरून हा वाद झाला.
बसवला आणि मी भिडेचा कार्यकर्ता आहे का मला विचारलं गेलं. माझं एवढं ज्या निमित्तानं आपल्याला विचारणं आहे, जे 100 व्हिडिओ फिरतायत त्या व्हिडिओमध्ये असं दिसतंय, माफ करा मी महाराज मानणार नाही, जन्मेजय भोसले यांचे जे चिरंजीव आहेत त्या आरोपीला पोलीसच्या गाडीमध्ये घातल्यानंतर त्या आरोपीच्या कानामध्ये जन्मेजय भोसलेचा मुलगा काय बोलत होता? हा माझा प्रश्न आहे, हा माझा प्रश्न आहे. त्यामुळे